वृश्चिक राशि जून महिना कसा असणार आहे तुमच्यासाठी, हे तीस दिवस कसे जाणार आहेत तुम्हाला. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. एक महत्त्वाची ग्रहस्थिती एक जून ते तीस जून दोन हजार पंचवीस. जून दोन हजार पंचवीस मध्ये वृश्चिक राशीच्या जन्मस्थानी पहिल्या भावात शनी आणि राहू युतीत आहेत आणि हाच योग संपूर्ण महिन्याला गूढतेचा, आत्मपरीक्षणाचा आणि वैचारिक संघर्षाचा प्रभाव देतो. याशिवाय मेष राशीत मंगळ, मिथुन राशीत सूर्य बुध आणि तुळा राशीत गुरु हे विशेष परिणामदायक ठरतील. ग्रहांचे प्रमुख स्थानांतर. तीन जून शुक्र कर्क राशीत प्रवेश. जून चौदा मंगळ कर्क राशीत. जून पंधरा अमावस्या द्वितीय भावात. जून एकवीस सूर्य कर्क राशीत कर्मभावात. जून सव्वीस गुरु शुक्र दृष्टीसंयोग, अनपेक्षित लाभ. दोन महिन्याचा कालानुक्रमानुसार प्रवास. एक ते सात जून महिन्याची सुरुवात काहीशी तणावपूर्ण होईल. अडकलेली कामं पुन्हा पुढे ढकलली जातील. चार जूनला अचानक जुन्या मित्राकडून संपर्क होईल. सहा जूनच्या सुमारास आर्थिक गैरसोय होईल. मन खीण होईल, आत्मपरीक्षण सुरू होईल. आठ ते जून चौदा. आठ आणि नऊ तारखेला चंद्र मकर राशीत म्हणजेच बाराव्या भावात असलेला चंद्र अज्ञात चिंतेचा आणि खालच्या एनर्जीचा प्रभाव देईल. परंतु दहा तारखेपासून ग्रहयोग काहीसा सुधारू लागेल. जुनी रेकॉर्ड, वादग्रस्त कागदपत्र बाहेर येतील. जून पंधरा अमावस्येचा दिवस. हा दिवस जुने पाप, पूर्वजांचे ऋण, घरगुती तणाव, मनातले कळत नकळत पाप यांचं उकल करणारं ठरेल. विशेष करून कुंभ राशीच्या स्त्री जातकांसाठी हा दिवस अंतर्मुख करणारा आणि थोडा भावनिक धक्का देणारा ठरेल. सोळा ते जून बावीस. एकवीस जूनला सूर्य कर्मभावात जातो, त्यामुळे नोकरीतील संघर्ष संपतो. परंतु वरिष्ठांशी थेट बोलताना सावध राहा. विवाहासाठी इच्छुक असाल तर या काळात योग्य योग जुळून येतील, विशेषतः अठरा ते बावीस या दरम्यान. तेवीस ते जून तीस या आठवड्यात ग्रहस्थिती प्रबळ होते. सव्वीस जूनला शुक्र गुरुचा दृष्टीसंयोग झाल्याने अचानक आर्थिक लाभ, अनपेक्षित भेटी, एखादी पूर्वीची थांबलेली संधी उघडेल. काही वृश्चिक जातकांसाठी ही वेळ देशांतराची सुरुवात असेल. अठ्ठावीस आणि एकोणतीस जूनचे दिवस आपल्या निर्णयक्षमतेची कसोटी घेतील. तीन. आर्थिक स्थैर्य व गुंतवणूक संधी. हा महिना आर्थिकदृष्ट्या चढ उताराचा असेल. महिन्याच्या पहिल्या आठवड्यात खर्च अधिक होईल, विशेषतः निवारण, औषधोपचार व वाहन दुरुस्ती यावर. पूर्णांक पंधरा शतांश नंतर अचानक नफा, जुनी ठेवलेली रक्कम परत येईल. जर तुम्ही शेअर बाजार, म्युच्युअल फंड किंवा रिअल इस्टेटशी संबंधित असाल तर एकवीस ते जून तीस दरम्यान एखादा मोठा सौदा फायदेशीर ठरेल. महत्त्वाचे आर्थिक दिवस पंधरा, अठरा, एकवीस, सव्वीस आणि जून तीस.
चार. प्रेम, लग्न आणि नातेसंबंध. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी जूनमध्ये प्रेमाचे नवे रंग फुलू शकतात, पण एक अट आहे, मनातले संशय दूर करा. विवाहित कुंभ राशीचे जातक, घरात थोडेसे मतभेद होतील. पत्नी पतीचे आरोग्य थोडे अस्थिर होईल. प्रेमसंबंधात असलेल्यांसाठी जुन्या गोष्टी बाहेर येतील. विश्वासाची परीक्षा होईल. एकट्या व्यक्तींसाठी सोळा ते जून बावीस हे दिवस नवीन ओळखींसाठी उत्तम, पण सावधपणे पुढे जा. गुप्त प्रेमसंबंध उघड होण्याची शक्यता. चौदा ते जून अठरा दरम्यान विशेष खबरदारी आवश्यक. पाच. करिअर, व्यवसाय व नवी सुरुवात. शनीचा प्रभाव असल्यामुळे कामात परिश्रम अधिक लागतील, पण त्याचं फळ नक्की मिळेल. नोकरी करणाऱ्यांसाठी दहा जूननंतर कामाचे स्वरूप बदलेल. नवीन जबाबदाऱ्या येतील. बावीस जूननंतर प्रमोशन किंवा कौतुकाचे संकेत आहेत. व्यावसायिकांसाठी जुन्या क्लायंटकडून परत संपर्क येईल. नवीन गुंतवणूकदार जोडले जातील. शेवटचा आठवडा चोवीस ते तीस अत्यंत लाभदायक. सहा. कौटुंबिक संघर्ष व मानसिक गूढ. राहू आणि शनी युती कुटुंबात गैरसमज वाढवते. विशेषतः वडीलधाऱ्यांसोबत तणाव, भावंडांशी मौन युद्ध होण्याची शक्यता. सहा, बारा, सतरा आणि जून एकोणतीस हे दिवस कौटुंबिक भांडण टाळण्यासाठी शांत राहा. अज्ञात दुःख, हताशपणा जाणवेल, हा शनीचा प्रभाव आहे. पूर्णांक पंधरा शतांश जूनच्या अमावासीला पितृऋण, पूर्वजांचे संस्कार, जुनी कर्म यांचे स्मरण होईल. सात. आरोग्यविषयक संकेत व उपाय. संभाव्य आरोग्य समस्या: पाय, गुडघे, रक्तदाब, त्वचेसंबंधी त्रास, मानसिक थकवा, झोप न लागणे, चिडचिड. उपाय: दर गुरुवारी पिवळ्या वस्त्रात चणे, केळी आणि हळद घालून गरजूंना दान करा. संध्याकाळी रोज तिळाचं तेल दिव्यात लावा आणि ओम शनैश्चराय नाम म्हणत अकरा प्रदक्षिणा घाला. पूर्णांक पंधरा शतांश जूनच्या अमावास्येला पिंपळाच्या झाडाजवळ पूर्वजांच्या नावे पाणी आणि तीळ अर्पण करा. आठ. आध्यात्मिक प्रवास आणि ब्रह्मदेवांचा संकेत. हा महिना अत्यंत आध्यात्मिक अंतर्मुखता, कर्मसिद्धांत, ब्रह्मनियतीचा संकेत घेऊन येतो. तीन ते सात जून आत्मपरीक्षणाचा काळ, जुन्या चुका, दोष, अपूर्ण वचन जाणवतील. जून पंधरा पितृसंबंध, पूर्वजांच्या स्वप्नात दर्शन, जुने ऋण चुकवण्याचा संकेत. जून सव्वीस एखादी आध्यात्मिक भेट, सत्संग, गुरुकृपा तुमचं भविष्य उजळवू शकते. नऊ. प्रवास, स्थलांतर आणि अनपेक्षित भेटी. दहा ते जून अठरा दरम्यान सहलीची योजना रद्द होऊ शकते. बावीस ते जून तीस दरम्यान अनपेक्षित प्रवास सरकारी कामासाठी किंवा आरोग्याच्या कारणाने. जुन्या मित्राची भेट, हरवलेली गोष्ट सापडणे, एखाद्या ठिकाणी गेल्यावर हे मी पूर्वी पाहिलंय असं जाणवेल. हे सगळं राहू शनीच्या गूढखेळामुळे. दहा. मासिक सारांश व उपाय. आर्थिक सुरुवात अडचणीत, शेवटी लाभ, प्रेम विश्वासाचा ताण, पण योग्य निर्णयांनी सुधारणा, करिअर बदलाचे संकेत, संधी आणि चाचण्या.
कौटुंबिक मतभेद, पण शेवटी समज. आरोग्य थोडेसे अस्थिर, काळजी घ्या. अध्यात्म स्वप्न, संकेत, अंतर्मनाशी गाठ. प्रमुख उपाय. एक. प्रत्येक शनिवारी काळ्या कुत्र्याला तेल लावलेली भाकर खाऊ घाला. दोन. अमावास्येला जून पंधरा घरात तुळशीपुढे तांदूळ आणि तिळाचं दान करा. तीन. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा रोज एकशे आठ वेळा जप करा. शेवटचं वाक्य. जून दोन हजार पंचवीस हा महिना वृश्चिक राशीसाठी एक अशी वेळ असेल जिथे तुमच्या भूतकाळाची सावली आणि भविष्यातल्या प्रकाशाची पहाट एकत्र येतील. सावधपणे, शांतपणे आणि श्रद्धेने पुढे चला, कारण नियती तुमच्यासाठी काहीतरी फार मोठं लिहून ठेवत आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुदेवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.